शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे निवडीचे जिल्हा नियोजन समितीचे नियुक्तीपत्र जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. शिवसेनेचे जालना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना संपर्क नेते पंडित भुतेकर यांच्यासह बाबासाहेब इंगळे आणि योगेश रत्नपारखे यांची जिल्हा नियोजन समितीवर निवड करण्यात आली आहे. त्यांना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज नियुक्तीपत्र देत शुभेच्छा दिल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जालना जिल्हा नियोजन समितीवर शिवसेना पक्षातील काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांच्या शिफारशीनंतर ही नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, बाबासाहेब इंगळे आणि शहर प्रमुख योगेश रत्नपारखे यांची जिल्हा नियोजन समितीवर राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून निवड करण्यात आली असून त्यांना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता नियुक्तीपत्र देऊन शुभेच्छा दिल्या.
आज जालना जिल्हा नियोजन समितीच्या विशेष निमंत्रितपदी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने तसेच आमचे नेते सन्माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांच्या शिफारशीनुसार माजी भाऊसाहेब एकनाथराव घुगे, दुसरे आमचे नेते बाबासाहेबजी इंगळे साहेब, तसेच आमचे शिवसेनेचे शहर संघटक योगेश रत्नपारखे व आमचे संपर्क प्रमुख पंडितराव भुतेकर या चौघांची निवड ही राज्यपाल नियुक्त विशेष निमंत्रित सदस्य म्हणून झालेली आहे. त्याचे नियुक्तीपत्र आत्ताच आम्हाला जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते देण्यात आले व या जिल्ह्याच्या विकासामध्ये, या जिल्ह्याच्या नियोजनामध्ये आम्ही सर्व शिवसेनेचे सदस्य येणाऱ्या मिटिंगमध्ये काही विविध असे प्रश्न, हे सर्वांगीण विकासाचे प्रश्न या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मंजूर करून लोकोपयोगी कामं करण्यासाठी आम्ही खोतकर साहेबांच्या आदेशाने प्रामाणिकपणे काम या जिल्हा नियोजन समितीमध्ये करणार आहोत.
आज माननीय कलेक्टर साहेब यांच्या हस्ते आम्हाला जिल्हा नियोजन मंडळाचे पत्र देण्यात आलेले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि आमचे उपनेते माननीय अर्जुनभाऊ खोतकर यांच्या विशेष प्रयत्नाने आमच्या या ठिकाणी नियुक्त्या केल्या गेलेल्या आहेत. या जिल्ह्यासाठी जे काही निधी वगैरे काही मिळत असेल तर विकास कामासाठी आम्ही संपूर्ण या ठिकाणी प्रयत्न करू, अशी या ठिकाणी न सांगतो.
काय नाव आपलं?
बाबासाहेब इंगळे.